काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार पी. एन. पाटील यांचं 3 आठवड्यापूर्वी निधन झालं. या पार्श्वभूमीवर पी. एन. पाटील समर्थकांनी आज मेळावा घेऊन पी. एन. पाटील यांचे सुपुत्र आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील यांची पी. एन. पाटील यांचे राजकीय वारसदार म्हणून निवड केली. त्याचबरोबर आणखी 3 महिन्यांनी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसचे उमेदवार म्हणून करवीर विधानसभा मतदारसंघातून राहुल पाटील यांची उमेदवारीही घोषित केली. सोमवारपासून मतदारसंघात त्यांचे प्रचार आणि संपर्क दौरे सुरू होत आहेत.
काँग्रेसचे निष्ठावंत अशी ख्याती असणारे आमदार पी. एन. पाटील यांचं नुकतंच निधन झालंय. या पार्श्वभूमीवर आज त्यांचा राजकीय वारसदार ठरवण्यासाठी पी. एन. पाटील समर्थक कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. या मेळाव्यात करवीर विधानसभा मतदारसंघाचं भविष्यातील नेतृत्व आमदार पाटील यांच्या घरात राहावं अशी एकमुखी मागणी कार्यकर्त्यांनी केली. मेळाव्यानंतर प्रमुख नेत्यांनी राहुल पाटील आणि राजेश पाटील यांच्यासह कुटुंबियांसमवेत चर्चा करून त्यांचा एकमतानं निर्णय सांगण्याचा आग्रह धरला. पाटील कुटुंबियांनी चर्चेअंती राहुल पाटील यांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब केलं. यासंबंधीची घोषणा आज श्रीपतराव बँकेचे अध्यक्ष राजेश पाटील आणि गोकुळचे ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांनी पत्रकार परिषदेत केली. तसंच आपण दिवंगत आमदार पी. एन. पाटील यांचा राजकीय वारसा चालवणार असल्याचं राहुल पाटील यांनी जाहीर केलंय.
तो कार्यक्रम झाल्यानंतर सर्व प्रमुख नेते मंडळी ही चर्चा करण्यासाठी आमच्या घरी आले आणि त्यांनी ज्या काही घडामोडी झाल्या आज कार्यक्रमामध्ये त्या आम्हाला दोघांना सांगितल्या. आणि त्यानंतर आमच्या दोघांची चर्चा झाल्यानंतर राजेशदादांनी असं ठरवलं की येत्या विधानसभेला करवीर विधानसभा मतदारसंघातून PN Patil गटाकडून माझी उमेदवारी त्यांनी निश्चित केली. आणि हे सगळं होत असताना आजपर्यंत जे साहेबांच्यावर असंख्य कार्यकर्त्यांनी प्रेम केलं आणि आज जो मेळावा घेतला आणि त्या कार्यकर्त्यांनी करवीर विधानसभा तसंच PN Patil गटाची सगळे निर्णय आणि सगळी जबाबदारी आम्हा दोन्ही भावांवर दिली, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
राज्यातील विधानसभेच्या निवडणुका आणखी 3 महिन्यांनी जाहीर होतील. या निवडणुकीत करवीर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार राहुल पाटील हेच असतील असंही जाहीर करण्यात आलंय. त्यांचे निवडणूक प्रचार आणि संपर्क दौरे सोमवारपासून सुरू होत आहेत. यावेळी प्राचार्य RK Shane Diwan, Shivajirao Patil, Balasaheb Khade, माजी नगरसेवक इंद्रजित बोंद्रे, शंकरराव पाटील, शिवाजीराव कवठेकर, BH Patil, Krishnath Chabuk, Bunty Mohite, Swapnil Navale यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.